विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना आणि कमेंट करा. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण हार्दिक पांड्या आणि पत्नी याच्याबद्दल दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाद वाढतच चाललेला आहे. ठीक आहे, कारण हे जे लोक असतात ना, हे आता तुमच्या मनात प्रश्न असेल की सर्व लोक हार्दिक पांड्या आणि त्याच्या पत्नीबद्दल विचार करून त्यांच्याबद्दल चौकशी करत आहे आणि त्यांना त्रास देत आहे, इरिटेट करत आहे. हे बघा, हार्दिक पांड्याने सुद्धा फेमस, आता जो व्यक्ती फेमस होतो आणि स्वतःचं इंस्टाग्राम अकाउंट, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो, लोक त्याच्यावर त्याची पर्सनल लाईफ जर स्वतःहून जर दाखवत असेल तर लोक त्याच्याकडे अट्रॅक्ट होतातच ना. लोकांची काही चुकी नाही, याच्यात सर्व चुकी हार्दिक पांड्याची आणि त्याच्या बायकोचीच असायला पाहिजे. तर हे बघा, हार्दिक पांड्याची बायको आहे ना, तिला त्यांचा जे वाद आहे तो त्यांच्या आर्थिक कारणावरून झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे हे बघा, आता तुम्हाला सांगतो, त्यांची जे पैशावरून वाद झालेला आहे, ठिकाणी पैशावरून त्यांचा वाद झालेला आहे. तिची जे पन्नास टक्के संपत्ती आहे हार्दिक पांड्याची, ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो हे बघा, ती पन्नास टक्के संपत्ती त्यांनी सांगितलं मी बायकोला देणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्यात वाद सुरू झालेला आहे या ठिकाणी. हे बघा, हार्दिक पांड्याची पन्नास टक्के जे संपत्ती आहे ती ते पन्नास टक्के संपत्ती हार्दिक पांड्या मायबापाला देणार आहे. तर याच्यावरून पती पत्नीचा वाद या ठिकाणी झालेला आहे आणि हार्दिक पांड्या अशा वादावरून बायकोची वाद करत आहे. आणि हार्दिक पांड्याची बायको आहे तिने तिच्या जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावरून जे पांड्या आडनाव आहे, हार्दिक पांड्याचं जे पांड्या आडनाव आहे त्याची ते आडनाव तिने काढून टाकलेलं आहे आणि जे ती फोटो जी आहे ते फोटोसुद्धा डिलीट मारलेला आहे. एवढा मोठा वाद या ठिकाणी आज चाललेला आहे. उलटे होणार का? ठीक आहे, एवढा मोठा वाद या ठिकाणी चाललेला आहे. या नवरा बायकोमुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलांचे लक्ष हे विचलित झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट फक्त, एक मिनिट स्टॉप करा, लाईनवर राहा.
दूसरा लेको एक और देना.
एक और हो गया. विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट होल्ड करा, लवकरच मी हार्दिक पांड्याच्या तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे हार्दिक पांड्याचे लफडे या ठिकाणी सुरू आहेत. सर्व विद्यार्थ्यांची दिशाभूल करत आहे हार्दिक पांड्या आणि त्याची बायको या ठिकाणी. हार्दिक हार्दिक पांड्या पांड्या आणि त्याची बायको या ठिकाणी विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम करत प्रकारचे ते त्यांचे फॅमिली मॅटर स सोशल मीडियावर व्हायरल विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही याच्यापासून दूर राहा. करण्यासारख्या जे असा व्यक्ती हार्दिक पांड्या त्याची शिस्त नाही आहे, डिसिप्लिन, शिस्त शिस्त या हार्दिक पांड्यामध्ये अजिबात शिस्त नाही आहे. तर तुम्ही फालतू या जे याच्या लफड्यामध्ये पडू नका हार्दिक पांड्याकडे, ठीक आहे. हार्दिकची बायको, हार्दिकची बायको हे बघा. तर जो हार्दिक पांड्या आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हार्दिक पांड्या असा पूर्ण वेडखाऊ व्यक्तिमत्व आहे. तो स्वतःचा पण वेड खाते आणि पूर्ण महाराष्ट्र आणि भारतातल्या मुलांचा सुद्धा वेड खात आहे, ठीक आहे. तर या व्यक्तीने अशा प्रकारे तिची जी वाईफ होती ते त्याला कुठेतरी एका बाहेर फिरायला गेला होता, तिला त्यांची ओळख झाली आणि ओळख झाल्यावर ते ल ल लग्न करून टाकलं तिच्याशी. आणि नंतर तो एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणतो की माझी पन्नास टक्के संपत्ती म्हणजे आईवडिलांच्या नावावर करेल. अरे बाबा, मग तुला एवढंच कळतं तर मग तू कशाला मग लग्न केलं, एवढंच कळतं तर. आणि मग त्या व्यक्तीने त्यासोबत लग्न केलं आणि नंतर मग तिने काही संपत्तीच्या वादावरून किंवा वैयक्तिक वैयक्तिक आद त्यांची भांडणं झाले आणि अशा प्रकारे मग तिने तिचे सर्व फोटो डिलीट मारले सोबतचे आणि हार्दिक पांड्याचं आडनावसुद्धा हटवलं. अशा प्रकारे काम या ठिकाणी सुरू आहे आणि हार्दिक पांड्याची बायको हार्दिक पांड्याला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यापासून लांब राहा. यांचे जे लफडेखोर धंदे या ठिकाणी सुरू आहे हे याच्यात फाय फायदा नाही पडून. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या गोष्टी तुम्हाला सांगत जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.